नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ याची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. खसखस पिकणे, मोठ्याने हसणे. खडे फोडणे, दोष देणे. घर धुवून नेणे, सर्वस्वी लुबाडणे. अंग धरणे, लठ्ठ होणे. आकाश फाटणे, चारी बाजूंनी संकट येणे. इतिश्री करणे, शेवट करणे. उमराचे फूल, क्वचित भेटणारी व्यक्ती. विहरणे, संचार करणे. आच लागणे, झळ लागणे. कहर करणे, अतिरेक करणे. ओढा असणे, कल असणे. गाडी अडणे, खोळंबा होणे. प्रत्यय येणे, प्रचिती येणे. व्रत घेणे, वसा घेणे. थांग न लागणे, कल्पना न येणे. केसाने गळा कापणे, विश्वासघात करणे. लोखंडाचे चणे खाणे, भरपूर परिश्रम करणे. दुधात मीठ कालवणे, एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. पाण उतारा करणे, अपमान करणे. दक्षता घेणे, काळजी घेणे. कच्छपी लागणे, नादी लागणे. अंगाला होणे, अंगाला छान बसणे. जीवाची मुंबई करणे, चैनबाजी मजा करणे. नाळ तोडणे, संबंध तोडणे. सूड घेणे, बदला घेणे. अंमलात आणणे, कारवाई करणे. उदास होणे, खिन्न होणे. पदरी घेणे, स्वीकार करणे. वजन पडणे, प्रभाव पडणे. टिकाव लागणे, निभाव लागणे. दडी मारणे, लपून राहणे. रवाना होणे, निघून जाणे. देखभाल करणे, जतन करणे. धुडगूस घालणे, गोंधळ करणे. चूर होणे, विनम्र होणे. मात करणे, विजय मिळवणे. समरस होणे, गुंग होणे. रियाज करणे, सराव करणे. अन्नास जागणे, उपकाराची आठवण ठेवणे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.